चांदूर_बाजार शहरातील ग्रामीण रुग्णालय मार्गावर बळवंत वानखडे यांच्या विजयाच्या जल्लोषात विशिष्ट समुदायाने जल्लोष चालू असता परिसरात सुरू असलेल्या डीजेच्या तालावर नाचणाऱ्या काँग्रेस कार्यकर्त्यांनी रुग्णवाहिकेला थांबवले व महिलेच्या सोबतही अश्लील कृत्य केले असल्याची माहिती मिळाली. त्यामुळे जमलेल्या कार्यकर्त्यांमध्ये वाद झाला असता पोलिसांनी डीजेच्या तालावर थिरकणाऱ्या काँग्रेस कार्यकर्त्यांना पोलिसांनी घटनास्थळी येऊन पळवलं. त्यानंतर चांदूर_बाजार शहरातील शेकडो कार्यकर्तेही चांदूर_बाजार पोलीस स्टेशनमध्ये धडकले व दोषी असलेल्यांना तात्काळ अटक करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे.
लाथाबुक्क्यांनी फार मोठ्या प्रमाणात आपल्या आई बहिणींना आणि आपल्या युवकांना त्या ठिकाणी मारहाण करण्यात आली. अशा प्रकारचा उन्माद या चांदूर बाजार शहरामध्ये सहन केला जाणार नाही आणि ज्या लोकांनी अशा पद्धतीचा उन्माद करून आपल्या आई बहिणींच्या अंगावर हात घातला अशा लोकांवर कठोर कायदेशीर भविष्यामध्ये अशा उपद्रवी लोकांवर करण्याचा निषेध नोंदवण्याकरिता या ठिकाणी चांदूर बाजार शहरातील सर्व पक्षाचे लोक या ठिकाणी येऊन निषेध नोंदवत आहे. त्याचं सुद्धा आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मी चांदूर बाजार शहरातील स्वयंप्रेरणेने या बंदला.